सरकारनं GR फसवा दिलाय, ते GR ते ओबीसींची बाजू बी धरीना आणि म- मराठ्यांची बी धरीना.
मागणी म्हणजे आम्ही आम ओबीसी समाजासाठी झटतो. आम्ही आमचं आरक्षण आमचं कायम टिकून राहावा.
आमचा मराठा समाजाला विरोध नाही, आमच्या ओबीसीतून त्यांनी घुसू नये.
मध्ये ओबीसींच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधव पाहायला मिळत आहेत. पहिल्यांदा ओबीसींची घोषणा महाराष्ट्राला ऐकायची.
एकच पर्व, एकच पर्व. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढो,
हम तुम्हारे साथ है.
मला एक सांगा, आज प्रामुख्यानं या मोर्चाच्या माध्यमातून काय मागणी असणार आहे?
हे जे ओबीसी समाजामध्ये घुसखोरी घाल- झालेली आहे ते घुसखोरी होऊ नये म्हणून हे आमची मागणी आहे.
एक एक अलीकडे या, हा तुम्ही पाठीमागे येतो, हा.
हा, ते, जे जे घुसखोरी डुप्लिकेट प्रमाणपत्र काढायलेत ते काढू नयेत, ही आमची एक मागणी आहे.
आता त्याच्यामध्ये त्यांना GR मिळालाय, त्या जी आरच्या माध्यमातून ते काढतायत, मात्र सरकारनं GR दिलेला आहे.
ते सरकारनं GR फसवा दिलाय, त्यांनी मुंबईमधून अं, त्यांनी हाकलून द्यायचं होतं म्हणून GR दिलेला आहे. ते GR ते ओबीसींची बाजू बी धरीना आणि म- मराठ्यांची बी धरीना.
कुठून आला दादा?
आम्ही आलो हातगाव, हातगावून आलो.
बर, काय मागणी आज?
मागणी म्हणजे आम्ही आमच्या ओबीसी समाजासाठी झटतो. आम्ही आमचं आरक्षण आमचं कायम टिकून राहावा एवढीच मागणी आमच्या शासनाकडं. आम्हाला आहे ते दिलेलं आरक्षण आमचं आमचं टिकून राहावा.
आता तुम्ही कुठून आलात? अलीकडे या.
मी बनकरांच्याहून आलो.
बर, आज काय मागणी मोर्चाच्या माध्यमातून?
आज आमची
तुम्ही तहसीलकडे ह्या मोर्चा घेऊन जाणार आहेत.
आमची एकच मागणी, आमचा मराठा समाजाला विरोध नाही, आमच्या ओबीसीतून त्यांनी घुसू नये. महाराष्ट्र शासनानं त्यांना वेगळं आरक्षण द्यावा. आमच्या धनगर, वंजारी, माळी, कोळी, साळी सर्व समाजाच्या अठरा पकड साडेतीनशे ओबीसीच्या जातीमध्ये न धक्का लावता महाराष्ट्र सरकारनं, मुख्यमंत्र्यांनी त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. आमच्यामध्ये का, हीच आमची मागणी की आमच्यात घुसखोरी करू नये त्यांनी.
थोडं थोडं बाजूला आहे, बाजूला आहे, बाजूला आहे. मला एक सांगा, आज आज ही जी मोर्चाच्या मोर्चाच्या माध्यमातून मागणी केली जाते, कोणकोणत्या मागण्या राहणार आहेत?
प्रथमतः हा मोर्चा निघण्याचं कारण एकच की गेल्या दोन वर्षाखाली ओबीसी समाजाच्या समाजामधनं जो आरक्षण जरांगे पाटील मागत होते त्या अनुषंगाने प्रशासनानं मुंबईमध्ये जो GR काढला त्याला ओबीसीचं राजकीय आरक्षण एका बाजूला मुख्यमंत्री साहेबांना संपवायचं काय की असाही प्रश्न निर्माण झाला. पण मला एकच सांगायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना की गेल्या दोन वर्षामध्ये जे झुंडशाही
आता यांची जी मागणी आहे की ओबीसी आरक्षण, ओबीसी मधून आरक्षण आम्हाला द्यावं, मात्र यावरून काय नेमकं वाद निर्माण होतोय ओबीसी आणि मराठा समाजात?
आता ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं ना. मुख्यमंत्री एका साईडला म्हणतात की ओबीसीला धक्का नाही आणि बाकीच्या एका साईडला म्हणतात की मराठ्याला आरक्षण दिलंच गेलंय. मग या अनुषंग हे मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगावं की ओबीसीला कसा धक्का नाही, राजकीय आरक्षण ओबीसीचं संपलं जातं, झुंडेशाहीच्या बराबर बळावरती GR काढला जातो आणि ओबीसी.
याच्यामध्ये समजा स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, ज्यांच्याकडं कुणबी प्रमाणपत्र आहे त्या कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू शकतात अशी भीती वगैरे आहे ओबीसीच्या आरक्षणावर?
निश्चितपणे आहे. का नाही? कारण पूर्णपणे मा पूर्ण मराठवाड्यामध्ये बोगस कुणबी प्रमाणपत्र दिले जाते. कुठलीही नोंद नसताना पेनानं लिहून त्या ठिकाणी कुणबी नाव केलं जातं. पूर्णपणे सर्रास बाजार मांडलेला आहे कुणबी प्रमाणपत्राचा. निश्चितपणे जे ओबीसीला धक्का लागायचं कारण तेच आहे की पूर्णपणे डुप्लिकेट यांनी ओबीसी कुणबी प्रमाणपत्र काढून ओबीसी मध्ये जायचं. जे मुख्यमंत्र्यांचे मराठ्यांना जे हे दिलंय ना मागच्या दानानं, त्याप्रमाणे ओबीसीला धक्का आहे, एवढंच या अनुषंगाने सांगायचंय.
मला एक सांगा, जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही मुंबईच्या दिशेने कूच करणार का?
हो, जाणार ना, जाणार ना, मुंबईला जाणार आम्ही.
काय गावगाड्यामध्ये नेमकी चर्चा काय आहे तुमच्या ओबीसी बांधवांची एकमेकामध्ये?
आमच्यामध्ये त्याने येऊ नये, आमचं जे आरक्षण आहे ते आमच्या आम्हाला राहावं, मध्ये मिसळू नये, त्याने आमच्या ताटात बसू नये.
याच्यामध्ये मला एक सांगा, किंवा ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात आहे असं वारंवार चर्चा जी आहे ते ओबीसी समाजाकडून पाहायला मिळत आहेत, मात्र या आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, केलं जातंय ना, केलं जातंय.
कुणा कुणाला टार्गेट केलं जातं?
धन धनंजय भाऊला.
या इकडे या तुम्ही, खूप लय गडबडीनं आलात मध्ये. हा, कुणा कुणाला टार्गेट केलं जात आहे?
छगन भुजबळ साहेब, धनंजय मुंडे साहेब, पंकजताई, पडळकर साहेब.
टार्गेट केलं जात आहे. मला एक सांगा, म्हणजे कुठून कुठून आलात सगळे या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी?
आम्ही जीवाच्या वाडीहून आलो. हो, सतरा गाड्या घेऊन.
कधीपासूनचे म्हणजे नियोजन होतं?
नियोजन आम्ही दररोज इंस्टाला ते पोस्टर बघितलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही बोगलवाडीला गेलतो. तिथं येणाऱ्यांना महाराष्ट्रात कुठं पण जाणार.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे हीच प्रामुख्याने मागणी आज.
आरक्षणाला म्हणजे शरद पवार साहेबांनी आतापर्यंत दिलेलं नाही आणि फडणवीस साहेबांनी जर दिलं तर आम्ही शरद पवाराला ज्या नजरेने बघतो त्या नजरेने आम्ही फडणवीस साहेबाला बघणार.
ओके, हे येत असलेले ओबीसी बांधवांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे ही प्रामुख्यानं या मोर्चाच्या माध्यमातून मागणी होत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य या केस.